Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी गॉसिप कल्लामध्ये. बॉलिवूड अभिनेत्री करिश्मा कपूरचा घटस्फोटित पती संजय कपूर यांचे लंडनमध्ये पोलो खेळताना निधन झाले. त्यांच्या मृत्यूने संपूर्ण कुटुंबावर शोककळा पसरली आहे. मात्र सध्या सर्वात मोठी चिंता म्हणजे त्यांचे पार्थिव भारतात केव्हा आणता येईल याबाबत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार संजय कपूर हे अमेरिकन नागरिक होते आणि त्यांचे निधन लंडनमध्ये झाले. त्यामुळे या मृत्यूशी संबंधित कायदेशीर प्रक्रिया अधिक गुंतागुंतीची झाली आहे. त्यांचे निधन गुरुवारी 12 जून रोजी झाले. सोमवार, शनिवार आणि रविवारची सुट्टी येत असल्यामुळे कागदोपत्री प्रक्रिया आणखी विलंब होण्याची शक्यता आहे. नृत्यांगना गौतमी पाटील हिने काही दिवसांपूर्वी देव माणूस या झी मराठीवरील मालिकेत एंट्री घेतली आहे. दरम्यान गौतमीने मालिकेत एंट्री घेताच संपूर्ण महाराष्ट्रात या मालिकेची जोरदार चर्चा सुरू झाली. गौतमी पाटील मालिकेतील अण्णा नाईक यांच्यासोबत थिरकताना दिसली आहे, तर अजित कुमार गौतमीच्या ब्लाऊजचं माप घेताना पाहायला मिळत आहे. दरम्यान आता गौतमी पाटील देव माणूस या झी मराठीवरील मालिकेत लावणी सादर करताना पाहायला मिळणार आहे. झी मराठीने गौतमीच्या गावातील डान्सचा शॉर्ट व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओत अजित कुमार हा डान्स स्टेजच्या समोर उभा राहून पाहताना दिसतोय, तर अण्णा नाईक हे गौतमी सोबत डान्स करताना पाहायला मिळत आहेत. झी मराठीने हा व्हिडिओ शेअर करताना तडफदार लावणी सादर होणार, कातील गौतमी देव माणसाचा काटा काढणार अशा आशयाचं कॅप्शन दिलंय. बॉलिवूड अभिनेत्री बिपाशा बासूचा अलीकडेच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, ज्यामध्ये तिच्या पर्सनॅलिटीमध्ये मोठे बदल झालेले पाहायला मिळत होते. आई झाल्यानंतर तिचं वजन देखील वाढलेलं आहे. मात्र या व्हिडिओ नंतर सोशल मीडियावर अनेकांनी तिच्या वाढलेल्या वजनाबाबत तिला ट्रोल केले. आता बिपाशा बासूने या ट्रोल करणाऱ्यांना थेट प्रत्युत्तर दिलं असून स्पष्टपणे सांगितलंय की अशा ट्रोलिंगने तिला काहीच फरक पडत नाहीये. फॉर्मर मिस इंडिया आणि ब्युटी इन्फ्लुएन्सर श्वेता विजय नायर हिने इंस्टाग्रामवर एक पोस्ट करत बिपाशाला ट्रोल करणाऱ्यांविरोधात आवाज उठवला. श्वेता नायर हिने महिलांना आई झाल्यानंतर शरीरात होणाऱ्या नैसर्गिक बदलाविषयी बोलत एक व्हिडिओ शेअर केलाय. याच व्हिडिओवर बिपाशाने कमेंट करत ट्रोल करणाऱ्यांना खडसावलंय.
2020 हे वर्ष फक्त भारतासाठी नाही तर संपूर्ण जगासाठी फार धोक्याचं होतं. यासाठी कारण आहे कोरोना व्हायरस. 2020 मध्ये कोरोना व्हायरसने जगभरात हाहाकार माजवला होता. तर दुसरीकडे अभिनेता सुशांत सिंह राजपूत याच्या निधनानंतर चाहत्यांना मोठा धक्का बसला. 14 जून 2020 मध्ये सुशांत याने मुंबईतील वांद्रे येथील राहत्या घरी स्वतःचे आयुष्य संपवलं. अभिनेत्यांच्या निधनानंतर बॉलिवूडमध्ये शोककळा पसरली तर अभिनेत्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. आजही अभिनेत्याच्या मृत्यूवर चाहते आणि कुटुंबीय शोक व्यक्त करत आहेत. बॉलिवूड अभिनेत्री काजोल सध्या मा या चित्रपटामुळे चर्चेत आहे. या चित्रपटात काजोल एका संरक्षण आईच्या भूमिकेत आहे, जी आपल्या मुलीला सर्व संकटांपासून वाचवण्यासाठी संघर्ष करते. काजोलचे चाहते या चित्रपटाबद्दल खूप उत्सुक आहेत, कारण अभिनेत्री पहिल्यांदा या भूमिकेत दिसणार आहे. ह्याच संदर्भात दिलेल्या एका मुलाखतीत काजोलने पॅम्पराझिंगच्या वर्तमानावर नाराजी व्यक्त केली आहे. तिने पॅम्पर्सच्या या वागण्याला थोडे विचित्र आणि थोडे अपमानजनक असल्याचं म्हटलं आहे. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.